मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. शिवसेनेच्या नाशिक महानगर प्रमुखपदी विलास आण्णा शिंदे यांची नियुक्ती. सातपूर, आनंदवली, गंगापूर भागात प्रचंड जल्लोष. शिवसेना नगरसेवक ते मनपा गटनेते अशी झेप घेणाऱ्या विलास आण्णा शिंदे यांच्या पक्षनिष्ठेची दखल पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांनी घेतली असून विलास आण्णा शिंदे यांची नाशिक महानगर प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. या नियुक्तीची घोषणा होताच सातपूर, आनंदवली, गंगापूर, सोमेश्वर परिसरात फटाक्याची आतषबाजी व जल्लोष करण्यात आला. श्री विलास आण्णा शिंदे यांच्या चाहत्यांनी त्यांची भेट घेतली व शुभेच्छा दिल्या. शिवसेनेचे ज्येष्ठ नगरसेवक मधुकरराव जाधव, नंदुशेठ जाधव, संतोष गायकवाड, देवानंद बिरारी, विष्णुपंत बेंडकुळी, महानगर संघटक देवा जाधव, उपमहानगर संघटक किशोर निकम, तसेच बाळासाहेब कोकणे, बंटी चोरडिया, सौ अलका गायकवाड, श्रुती नाईक, द्वारका गोसावी, शोभा दोंदे, श्रद्धा दुसाने, वंदना बिरारी, पंकज आरोटे, रोशन शिंदे, मंगेश गाडे यांच्यासह मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
आपल्या सर्वांचे लाडके मित्र, शिवसेनेचे महा नाशिक महानगरपालिकेचे गटनेते आणि सर्वांचे लाडके नगरसेवक श्री विलास आण्णा शिंदे यांची शिवसेना प्रमुख श्रीयुत बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने, पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाने नाशिक महानगरपालिका महानगर प्रमुख म्हणून निवड झालेली आहे. अं, अण्णा, आपलं अभिनंदन आणि आपल्या काय भावना आहे त्याविषयी?
कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना एकोणतीस वर्षापूर्वी शिवसेनेमध्ये वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार ऐकून प्रेरित होऊन शिवसेनेमध्ये काम करण्यास सुरुवात केली. शिवसैनिक, नंतर शिवसेनेचा शाखा प्रमुख, वार्ड प्रमुख अशी जबाबदारी घेऊन चांगलं काम करण्याची मला संधी मिळाली. त्याचबरोबर सहकाऱ्यांचं आणि मित्रपरिवाराचं, ज्येष्ठांचं, गावकऱ्यांचं मार्गदर्शन लाभलं. वरिष्ठ शिवसैनिक, वरिष्ठ पदाधिकारी एक चांगले आपुलकी आणि चांगल्या भावना ठेवून त्यांनी सुद्धा सोबत घेऊन एक चांगली काम करण्याची दिशा दिली. आणि त्याचबरोबर एक शिवसैनिक नगरसेवक म्हणून निवडून आलो. पहिल्यांदा मला संधी दिली, नगरसेवक झालो आणि बघता बघता एकटा नगरसेवक सातपूर विभागामध्ये असताना सुद्धा शिवसेनेच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी शिवसेना जे नेतृत्व आहे, नेतृत्वाने कामाची चुणूक बघून मला त्या ठिकाणी सातपूर विभागाचा सभापती म्हणून सुद्धा काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली. आणि त्यानंतर दोन हजार सतराला निवडणुका झाल्या पुन्हा महापालिकेच्या. नाशिकमध्ये एकमेव पॅनल असा होता की जो चारही नगरसेवक हे शिवसेनेचे निवडून आले ते माझ्या प्रभाग क्रमांक आठ मधले. हे फक्त आणि फक्त पक्षनिष्ठा, पक्षावर असलेलं, पक्षाने दिलेलं काम प्रामाणिकपणाने निभावणं आणि एक जिद्द आणि एक प्रामाणिकपणा घेऊन सोबत चालल्यानंतर ऑटोमॅटिकच आपल्यावरती आशीर्वादांचे सुद्धा वर्षाव होतात आणि आपल्याला बळ देणारे अनेक जण त्या ठिकाणी आपल्या पाठीशी असतात. आणि त्याचीच प्रसिद्धी म्हणून महापालिकेमध्ये गटनेता म्हणून सुद्धा काम केलं. पाच वर्ष मला त्या ठिकाणी पक्षप्रमुखांनी गटनेता म्हणून काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली. त्याच्यातून सुद्धा एक चांगल्या पद्धतीने काम उभं राहिलं आणि या शहराला विलास शिंदे कोण आहे, काय आहे हे माहीत नाही, पण विलास शिंदे म्हटलं की शिवसेना आणि शिवसेना म्हटलं की विलास शिंदे अशी एक ओळख तयार झाली. आणि म्हणून सांगतो, कुठली राजकीय पार्श्वभूमी नसताना कुटुंबाला आज या ठिकाणी या कामाची पावती म्हणून मला पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आणि शिवसेना नेते आदरणीय संजयजी राऊत साहेब यांनी कालच जी शिवसेना नाशिक महानगर प्रमुखाची जबाबदारी या ठिकाणी दिली, त्यांचा मी ऋणी आहे. परंतु त्यांनी ही एवढी मोठी जबाबदारी माझ्या खांद्यावर सोपवली आहे. नक्कीच शिवसेनेला प्रेरित असलेलं काम येणाऱ्या काळामध्ये मीच नाही तरी आमचे अख्खे सवंगडी, अख्खे अख्खे पदाधिकारी, आमच्या सोबत असलेले सगळे नगरसेवक या सगळ्यांना सोबत घेऊन आणि वरिष्ठ पदाधिकारी जे आमच्या शहरातले वरिष्ठ आहेत, जिल्ह्यातले वरिष्ठ आहेत, त्यांना सोबत घेऊन काही काळापूर्वी जे काही शिवसेनेच्या नावावरती मोठे झाले आणि शिवसेनेच्याच पाठीमध्ये खंजीर खुपसला आणि आज ज्या अडचणीत त्यांनी शिवसेना आणू पाहण्याचं स्वप्न बघितलं, परंतु आम्ही सर्वच जण शिवसेना ही कधी अडचणीत नव्हती आणि येऊ देणार नाही. आणि येणारा काळ हा प्रामाणिक इथं जो कोणी असेल, तो वरिष्ठ असेल, ज्येष्ठ असेल, मोठा पदाधिकारी असेल किंवा शिवसैनिक असेल, तो राहिलेला प्रत्येक माणूस प्रामाणिक आहे आणि त्याला सोबत घेऊन येणाऱ्या काळामध्ये या शिवसेनेचा भगवा झेंडा, या निष्ठावंतांचा भगवा झेंडा आणि ही आमची मशाल, ही मशाल नुसती महानगरपालिका नाही तर जिल्हा परिषद, महानगरपालिका, पंचायत समित्या आणि नवे नवे विधानसभा, लोकसभेवरती फडकवण्यासाठी आम्ही सर्वजण तन मन धनाने कुठल्याही परिस्थितीमध्ये हा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही एवढा मानस घेऊन आज या ठिकाणी आम्ही सर्वजण मोठ्या उत्साहाने पुढे जात आहोत आणि जाणार आहोत. आम्हाला फक्त आपल्या सर्वांचं मार्गदर्शन, आपल्या सर्वांचे आशीर्वाद आणि आपल्या सर्वांचं प्रेरणा ही आमच्यासाठी महत्त्वदायी आहे आणि तीच आम्ही घेऊन पुढे जाणार आहे. आणि आज एवढंच सांगतो की येणारा काळ हा फक्त आणि फक्त निष्ठावंतांचा आणि माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचाच असणार आहे, एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नंदू शेठ, सन दोन हजार बारामध्ये सातपूर विभागामध्ये एका पक्षाची लाट असताना सगळे शिवसेनेचे नगरसेवक पराभूत झाले, परंतु विलास आण्णा शिंदे विजयी झाले होते. काय सांगाल?
विलास शिंदे हा माझा लंगोटी दोस्त तसं म्हटलं तर, आणि त्याला मी लहानपणापासून आणि मी लहान असतानापासून मी त्यांना ओळख त्याला ओळखतो. खरं तर हा एक झुंजार नेता म्हणावा लागेल, कारण कोणची लाट नसताना मला वाटतं विलास शिंदेच मला वाटतं आनंदवली विभागातून निवडून आला आणि त्यामुळेच खरं तर त्याचं लोक प्रतिनिधित्व आणि त्याचा स्वभाव याच्यावरूनच ओळखून येतो का तो कोणचीही लाट नसताना तो गंगापूरमधून शिवसेनेच्या तर्फे निवडून आलेला आहे. आणि म्हणून आज ह्या शिवसेनेचा एक साधा कार्यकर्ता आज आज या शिवसेना प्रमुखाने त्यांना महानगर प्रमुख पद दिलं. खरोखर एक चांगला असा झुंजार नेता मला वाटतं या नाशिकमध्ये तयार झालेला आहे. असे अनेक शिंदे गेले तरी चालतील, परंतु आमचा एक शिंदे या ठिकाणी जर असला तर मला वाटतं उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेला कुठंच काही कमी पडणार नाही आणि शिवसेना ही मोठ्या जोमाने काम करेल अशी इच्छा व्यक्त करतो.
ओके.
धन्यवाद. जय हिंद.
पंत, दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये आपण शिवसेनेमध्ये राहून आपल्या धर्मपत्नी राधाताई बेंडकुळे या यांच्या पॅनलमध्ये आल्या संतोष भाऊंच्या वगैरे आणि विजय झाल्या, हा पॅनल विजय झाला, काय भावना आज तुमची?
हे खरं म्हणजे निष्ठावंत विलास आण्णा शिंदे हे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही निवडून आलेलो आहे. धन्यवाद.
ओके. संतोष भाऊ, आपण सुद्धा त्यांचे दोन हजार सतराचे सहकारी आहात.
निश्चितपणे दोन हजार बाराची निवडणूक असन, आम्ही जरी निवडणुकीमध्ये समोर समोर लढलो होतो, परंतु मनामध्ये कुठलाही दुजाभाव न ठेवता विलास अण्णांनी मोठ्या मनाने मला दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये आम्ही सोबत सगळे एकत्र आलो आणि नाशिकमध्ये कुठलाही पॅनल चारचा निवडून नाही आला, फक्त आनंदोली आमच्या प्रभागाचा एकमेव असा पॅनल होता का चारचा पॅनल आमचा त्या ठिकाणी निवडून आला. केवळ विलास अण्णाच्या मार्गदर्शनाखाली ते शक्य झालं. मी आज ते शिवसेनेचे का साधे कार्यकर्ते, त्यानंतर गटनेते आज महानगर प-, पदावरती विराजमान झालेले. मी माझ्या सर्व ग्रामस्थांतर्फे, सर्व शिवसैनिकांतर्फे त्यांना खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
विलास अण्णांचे सहकारी आणि ज्येष्ठ नगरसेवक मधुकरराव जाधव यांना विनंती करतो की आपण त्यांना शुभेच्छा द्याव्यात.
आमचे मित्र विलास अण्णा शिंदे यांची महानगर प्रमुख नियुक्ती झाली, त्याबद्दल त्यांना माझ्यातर्फे, आमच्या कुटुंबियातर्फे, माझ्या वार्डातर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा.
ओके. शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख आणि विलास शिंदे अण्णा यांचे खंदे समर्थक श्रीयुत देवा जाधव.
आज नक्कीच शिवसेना पक्षप्रमुखांनी योग्य व्यक्ती आणि सार्थ निवड अशा पद्धतीची ही निवड केली आहे. आमच्या सर्व शिवसैनिकांना नाशिक शहराच्या एक नवीन ऊर्जा आणि एक जोमाने काम करण्याची संधी विलास अण्णाच्या रूपाने या ठिकाणी उपलब्ध करून दिली आहे. मी नवनिर्वाचित जिल्हा प्रमुख सुधाकर भाऊ बडगुजर व आमचे मार्गदर्शक विलास अण्णा शिंदे यांची महानगर प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल दोघांचे खूप खूप अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अण्णा शिंदेच्या रूपाने सर्वसामान्य शिवसैनिक आज हा नाशिक महानगरीचा महानगर प्रमुख झालेला आहे. आमच्या कायम खांद्याला खांदा लावून प्रत्येक आंदोलनात आम्हाला भक्कमपणे साथ देणारे अण्णा आज महानगर प्रमुख झाले, याचा निश्चितच सर्व तळागाळातल्या शिवसैनिकांना अभिमानाचा दिवस आहे.
भाऊ,
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आज माननीय सुधाकर भाऊ बडगुजर जिल्हा प्रमुखपदी आणि आमचे मोठे बंधू विलास आण्णा शिंदे यांची महानगर प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल आम्ही सर्व एकत्र आलो आहोत. खरं तर राजकीय पिक्चरमध्ये सारखे घाव घेऊन घेऊन अंगावर एक शिवसैनिक कसा तयार होतो हे विलास अण्णा शिंदेकडे पाहून आम्हाला सर्व शिवसैनिकांना एक ताट मानाने सांगता येतं की शिवसैनिक असावा, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक कसा असावा हे विलास अण्णाची प्रतिमा आमच्या डोळ्यासमोर येते.
आमचे मोठे बंधू विलास आण्णा शिंदे यांची महानगर प्रमुखपदी निवड झाल्यामुळं सर्व तमाम शिवसैनिक त्यांना हार्दिक अभिनंदन.
प्रमुख पद हे तसं महानगरासाठी असतं. अण्णासारखा दिलदार व्यक्तिमत्व, सर्वांना बरोबर घेऊन जाणारा व्यक्तिमत्व, शहराची कमान उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांच्यावर दिलेली आहे. तर अण्णाला ती जबाबदारी अण्णा पार पाडतीलच. फक्त अण्णाला अण्णाकडनं आम्हाला एक चांगली अजून अपेक्षा महानगरासाठी, जसं त्यांनी प्रभागात चार नगरसेवक निवडून आणले तसे महापालिकेचे सगळे निवडून आणावे आणि त्यांची ती क्षमता आहे, एवढं बोलतो.
ओके योगेश, तू ये जरा मस्तपैकी होऊन घे. अरे एकमेकांची चल ओके.
Sanmaan News fourteen साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.